अकोल्यात निवडणूक निकालानंतर राजकीय वाद पेटला आहे. अकोल्यातील अकोट फाईल भागात भाजपच्या नवनिर्वाचित नगरसेवकावर भाजपच्याच पराभूत उमेदवार गटाकडून चाकू हल्ला करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार भाजप नगरसेवक शरद तुरकर हे सत्कार स्वीकारण्यासाठी एका ठिकाणी जात असताना त्यांच्यावर भाजपचेच पराभूत उमेदवार नितीन राऊत यांच्याकडून हल्ला करण्यात आल्याची माहिती आहे. आणि या दरम्यान यावेळी वाद चिघळल्याने दोन्ही गटाचे लोक आमने सामने आले होते आणि यावेळी वाहनांची आणि दुकानांची तोडफोड करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात न आल्याने पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आल्याची माहिती आहे. शरद तुरकर हे हल्ल्यात जखमी झाले असून त्यांना अकोल्यातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आणि या दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्यासह पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर सध्या परिस्थिती नियंत्रणात असून तणावपूर्ण शांतता आहे. तर रुग्णालयात खासदार अनुप धोत्रे यांच्यासह आमदार रणधीर सावरकर हे देखील पोहोचले आहेत.
एक जिंकला होता, एक पडला होता, तर त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली, तर त्यामुळे काही लोक जमले होते. त्याचा आता इथे ते दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर त्यांनी ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही झालेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे FIRची आणि नंतरची जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करत आहोत.
यात काही वाहनांची काही तोडफोड आणि
काही कार्यकर्ता तिथे जमून त्यांनी वाहनाला काही हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त तैनात सुद्धा होता. कोणी जास्त काही जखमी नाही, तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे. मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, इथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि ज्यांचा जे काही मतभेद असतील किमान काही त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते PSला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ शकतात.
आम्ही उद्या सकाळी आणखी येऊ आणि त्याच्यानंतर आणखी याच्यापेक्षा नाही आमदार.
प्रकार झाला, ज्यांच्यावर हमला झाला ते आमचे शरद तुरकर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. आम्ही त्यांना दवाखान्यात भेटून आलो, तब्येत एकदम स्टेबल आहे. मी दोन्ही गटांना कळकळीची विनंती केली आणि तुमच्या मार्फतही परत विनंती करतो की गैरसमजातून अजून काही अनुचित प्रकार करू नका. कानून आणि कायदा आहे या देशात आणि कायद्यानं काम होईल, ज्यांचे चूक असेल त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आता त्याचा विषय वाढवून परत ज्याला म्हणतात गृहकलह किंवा गृहयुद्धासारखं नाही झालं पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की शांतता ठेवावी.
शरद तुरकर यांची तब्येत कशी आहे?
शरद तुरकर एकदम स्टेबल आहेत. त्यांचं CT scan केलं, CT scan केल्यावर ते पायी जाऊन एक्सरे रूममध्ये माझ्यासोबतच आले होते. तब्येत स्टेबल आहे, पण थोडासा इतका घाव असल्या थोडंसं तर डिसओरिएंटेशन ज्याला म्हणतात तो राहतो, पण जीवाला धोका आहे असं मला वाटत नाही.
चाकू हल्ला झाला होता? नाही.
चाकू हल्ला नाही झाला, मारठोक झाली.
चला.
काळजी करू नका आणि ते परत हे करणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. त्याची काळजी करू नका.
आपण आता काय करा, आता घरीच राहा.
फक्त आम्हाला सहकार्य करा.
एक कोणी येऊन जे काही तक्रार द्यायची द्या आणि दोघी सोबतच आहे, एकच पार्टीचं आहे, तर का बरं असं भांडण करायचं आहे? आरामात राहा, आमचा आता बंदोबस्त आहे, काहीच काळजी करू नका. आणि ज्यांचा जे काही तक्रार आहे, तुमचे ज्यांचे जे नातेवाईक असतील तर एक एक दोन येतील.
आम्ही नातेवाईकच आहोत सर सर्वे.
विषय तो नाहीये. तक्रार द्यायची असेल तर कोणी येऊन एक दोघं जण
आम्ही सर्व परिवार आहे आमचा.
आणि हा, मग त्याची तक्रार घेतो आम्ही, त्याची काळजी करू नका आणि आरोपीला घ्यायला आम्ही पाठवतो.
फक्त आता इथे गर्दी करू नका, आता घरी बसा.
इथे गर्दी करू नका फक्त.
पब्लिकला मारत आहे ना, ते मारणं थांबवा.
कोणाला?
सगळ्यांना मारलं, सगळ्यांना मारलं. आम्हाला फक्त रिपोर्ट द्यायला जायचं आहे साहेब, दुसरं काहीच नाही करायचं आहे.
ठीक आहे, बघतो आम्ही. आता घरी बसा. हा, ते करतो ना आम्ही. आम्हाला वेळ भेटला पाहिजे ना आता. आप अंदर ही रहो अपना.